जय श्रीराम. आज आम्हाला यायला पावणे एक वाजलेली होती बघा. पावणे एक वाजलेली होती तरी पण आम्ही काय खुरपायची मिठी सोडलेली नव्हती, कारण आ आज आम्हाला पांढऱ्या पिवशीच्या नळ्यापासून खाली एक पाडगं पूर्ण लावायचं होतं दोघींना. आम्ही असं निश्चितच केलेलं होतं आणि ते पाडगं पूर्ण केलं आहे बघा. तर मग प्रपंच किती हे बघा, प्रपंच काय माणसाला सोडत नाही बघा. जोपर्यंत आपली जिंदगी ना तोपर्यंत प्रपंच करावा लागतो आणि परमार्थासाठी वेळ काढावा लागतो. तर असा असतो बघा प्रपंच, सारखं धावधाव पळपळ पळपळ. काय सांगायचे, तेवढं दिवसभर खुरपलंय. पावणे एक वाजली होती खुरपायला, तेवढं पाडगं तेवढं घेतल्याशिवाय काय थांबले नाही. आता दिवस मावळ आहे आणि चालले आपल्या तळ्याकड गोठ्यावर धारा काढायला. आणि तर बघा असं होतंय, प्रपंचिक माणसाला प्रपंच करत करत परमार्थ नरेंद्राचार्यजी महाराजांच्या सानिध्यात जायचं, तिथे कळतं प्रपंच करीत करीत जगकल्याणासाठी समाजासाठी आपण कसं जगायला पाहिजे. ती राम तर रामानंदाचार्यजी शिकवतात, दोन्हीही करून घेतात बघा आपल्याकडून, प्रपंच पण करून घेतात आणि परमार्थ पण करून घेतात. आणि जनकल्याणासाठी कसं जगायचं आणि काय करायचं ते रामानंदाचार्यजी जे की माझे गुरु ते शिकवतात, कसं माणसानं जगलं पाहिजे. आता मला इथनं खुरपून ती झालं आहे आणि आता चालले बघा मी धारा काढायला. मम्मी यायला लागल्यात गाडीवर, जाता होते कामाला तिथं आपलं अलीकडल्या पेरूच्या बागेत, मोठ्या बागेत रोटर करायला म्हणजे की ब्रश कटर करायला चालू होतं आणि ते थांबलेत गाडीवर नेण्यासाठी. आता आमचं गाव इतकं लांब आहे, दोन तीन किलोमीटर गाव आहे, त्याच्यामुळं गाडीवर जावं लागतं. असं पण आम्ही चलत जातो, मधला शॉर्टकट रस्तावरून तिथं शेताच्या पलीकडून आपल्या आहेच बघा बरड्यावरून जाण्यासाठी. मग चालली बघा धारा काढायला. चला दिवस मावळाय चाललाय. जय सियाराम. लागले तर त्यांना पण म्हशीच्या धारा काढायच्या असतात म्हणून धावधाव पळपळ आले लवकर. आता मी काढणार गायच्या धारा आणि त्यांना लावणार म्हशीच्या धारा काढायला. म्हशीच्या धारा हातानंच काढत असतात त्याच्यामुळं. तर चला लागते मग आता धाराला, चालूच आहे त्यांच्या धारा.